तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमची प्रिय व्यक्ती, सोलमेट आणि तुमची आत्ताची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. एक नंबरचं कार्ड आहे अबेंडन्स. आत्ताचे जे तुमचं नातं आहे ते अतिशय सुंदर आहे, प्रामाणिक आहे. त्या नात्यातून तुमची वाढ होत आहे, त्या नात्यामध्ये समृद्धी येत आहे. ते नातं दिवसेंदिवस खूप छान फळत आहे, फुलत आहे. त्याच्यामधून तुम्हाला समृद्धीच मिळत आहे. अतिशय सुंदर कार्ड आहे हे, खूप सुंदर नातं आहे तुमचं. दोन नंबरचं कार्ड आहे रिपॅरेंटिंग युअर सेल्फ. तुमच्या भविष्य भूतकाळामध्ये, म्हणजे आपण ज्याला असं म्हणतो की लहानपण, बालपणामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या असतात, घडलेल्या घटना असतात, त्या मनामध्ये इतक्या कोरल्या जातात की आत्ताच्या वर्तमान काळामध्ये सुद्धा त्याचा ते त्या मनात रुजलेलं असतं आणि तुमच्या येणाऱ्या कामामध्ये किंवा जे आत्ताचं तुमचं नातं आहे ते पुढं वाढण्यासाठी, खुलण्यासाठी ते ब्लॉकेजेस निर्माण करतायत. तर तो भूतकाळ पूर्णतः विसरून जा. हे कार्ड ते सांगतं की तुमचा जो घडलेला वाईट काळ आहे, ज्या वाईट घटना आहेत, वाईट विचार आहे तुमच्या मनातले, हे घडलेलं सगळं विसरून जा. कारण का ते दिवस पुन्हा येणार नाहीये, त्याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच्या नात्यामध्ये ह्याचा त्या भूतकाळाचा अडथळा होऊन काही ब्लॉकेजेस निर्माण होतात, तर ते तुम्हाला विसरून जाण्याची खूप गरज आहे.